लाभ सेवांतरात पदोन्नतीचा लाभ खात्याचा अन्याय अत्याचारी शिक्षण खात्याचा आमच्या हक्काचे एमपी संघर्ष समितीचा एमपी संघर्ष समिती पदोन्नतीचे लाभ, अरे सेवांतरात पदोन्नतीचे लाभ प्रशासनाचा आमच्या मागण्या एमफिल संघर्ष कृती समितीचा, एमफिल संघर्ष कृती समितीचा. काही सेकंदासाठी मी तुमच्या समोर गोष्टी सांगणार आहे. लोकराजा राजर्षी शाहू महाराज.
होतील. त्यामध्ये आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी ते अजून प्रभावी होईल. माझ्या माहितीप्रमाणे तीनशे सत्तर लोक आपल्या विद्यापीठातले केवळ Maharashtra त आणि त्यांचे कॅश प्रमोशन थांबलेले आहेत. यामध्ये अनेक वेगवेगळ्या केसेस नऊ पासून ते चौदा जून दोन हजार सहा पर्यंत त्यांचे एम पी झाले, अशाही केसेस. एकच आवाहन करतो की या पुढच्या काळातही जे आमरण उपोषण होणार आहे किंवा जे निवेदन करून शासनावर या ठिकाणी चांगला दबाव निर्माण करण्यामध्ये आपण यशस्वी होऊ आणि एक ठोस असं सर्वसमावेशक या धरणे आंदोलनामध्ये सुद्धा खरं तर चांगल्या संख्येने अजून प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत, पण याही पेक्षा मोठ्या संख्येने प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित.
च्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत? मागण्या मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका तुमची काय राहील?
अ, नमस्कार, मी डॉक्टर संतराम मुंडे, व्यवस्थापन परिषद सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. आज या ठिकाणी एम फिल प्राध्यापक संघर्ष समितीच्या वतीने धरणे आयो धरणे आंदोलन आयोजित केलं आहे. कारण अ, Maharashtra शासनाने सत्तावीस एक दोन हजार एकवीसला एक पत्र काढलं आणि ते परिपत्रक काढून अ, Maharashtra तील प्राध्यापकाचे पदोन्नतीचे लाभ अ, स्थगित केले. ते तात्काळ चालू करावेत म्हणून आम्ही शासन स्तरावर अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनातील जे सहसंचालक, संचालक व सहसेक्रेटरी यांनी संगनमत करून अ, प्राध्यापकांना कसे लाभ मिळणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेऊन अ, जे यू जी सीनं परिपत्रकाचं स्पष्टीकरण दिलं तर त्या स्पष्टीकरणात नसलेले मुद्दे त्या ठिकाणी ॲड करून प्राध्यापकांचं जे प्रमोशन आहेत, कॅश प्रमोशन, ते रोखण्याचं काम केलं. त्यातील कहर तर अ, माननीय सहसंचालक किरण कुमार बोंदर या ठिकाणी आले आणि दिलेले लाभसुद्धा अ, शासनाचा कोणताही आदेश नसताना त्या ठिकाणी अ, काढून घेतलेले आहेत. अ, तर अशी मनमानी भूमिका सहसंचालकांनी घेतलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. जर शासनानं यावर पंधरा दिवसात सकारात्मक निर्णय नाही घेतला तर आम्ही या ठिकाणी अ, आमरण उपोषण करणार आहोत. धन्यवाद.